नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया का नमो किसान महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे त्याची काय तारीख असणार आहे. चला तर मग बघूया काय तारीख असेल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच 3 हप्त्यामध्ये नमो शेतकरी मदत मिळते. योजनेचा शेवटचा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये देण्यात आला होता. म्हणजे जसं बघू शकता, योजनेचा जो 5वा हप्ता होता तो 2 ऑक्टोबर महिन्यामध्ये देण्यात आलेला होता. तर शेतकरी आता सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सहाव्या हप्त्याबद्दल उत्सुक असलेले शेतकरी अपेक्षित तारखा आणि इतर तपशील येथे तपासू शकतात. चला तर मग बघूया काय असणार आहे. महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीविषयक गरजांसाठी आवश्यक ती मदत पुरवते आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यास मदत करते. राज्य आणि केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र योजनामुळे पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये मिळतात. म्हणजे जसं बघू शकता, PM किसान योजनेचे आणि नमो शेतकरीचे असे दोन्ही मिळून 12,000 रुपये मिळतात. तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी वार्षिक देयकात वाढ जाहीर केल्यामुळे आता ही रक्कम वाढवली जाईल. म्हणजे जसं बघू शकता, आपले देशात आपले सॉरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढ करण्यात आलेली आहे. 3,000 रुपये अशी त्यांच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत सरकार वर्षातून 3 हप्त्यामध्ये मदत देते. आतापर्यंत सरकारने 5 हप्ते वाटप केलेले आहेत. तर शेतकरी आता सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारने सहाव्या हप्त्याची अधिकृत रक्कम अद्याप जाहीर केलेली, म्हणजे जसं बघू शकता, तारीख आणखी देखील राज्य सरकारकडून अद्याप जाहीर झालेली नाही. तथापि योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार शेतकरी दर 4 महिन्यांनी पैसे भरण्याची अपेक्षा करू शकतात. त्यामुळे शेतकरी मार्च 2025मध्ये पैसे भरण्याची अपेक्षा करू शकतात. अहवाल आणि मागील हप्त्याच्या वेळापत्रकानुसार शेतकरी 10 मार्च 2025 नंतर पैसे येण्याची अपेक्षा करू शकतात. म्हणजे जसं बघू शकता, 10 मार्चला आपल्या राज्य सरकारचं एक बजेट पेश होणार आहे आणि बजेट पेश झाल्यानंतर 11 किंवा 12 तारखेला नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो येणं अपेक्षित आहे. तर आजचा जर अपडेट आवडला असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.